महाराष्ट्र नाभिक महामंडळ महिला आघाडीची निवड बैठक शनिवारी पार पडली. यावेळी हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील पूजा अमोल सपकाळ यांची महाराष्ट्र नाभिक महामंडळ हातकणंगले तालुका महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नाभिक महामंडळ महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मेघाराणी जाधव व राज्य सरचिटणीस सयाजीराव झुंजार यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी कार्याध्यक्ष अश्विनी शिंदे, कोषाध्यक्ष मंजुश्री शिंगे, सचिव संगीता पवार, उपाध्यक्ष अमृता बन्ने, रोहिणी तोडकर, शुभांगी पवार, रुपाली शिंगे, पूनम जाधव, रोहिणी शिंगे, सुधा सपकाळ, उषा शिंगे, अंकिता कदम आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.
नाभिक महामंडळ आज मला तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ह्या सर्वांचं मी मनापासून आभार मानते. आणि मी जसं माझा समाज जे नाभिक समाज जसं पुढं घेऊन जाणार आहे तसं मी हातकणंगले तालुका पण सक्षम करणार आहे. एवढं बोलून मी थांबते.
अभिनंदन.